सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधूंना माझा नमस्कार. ह्या निमित्तानं उलवे पोलीस स्टेशनमध्ये 30/11/2024 रोजी एक FRI अमर म्हात्रे, पांडुमामा घरत यांच्यावर झाली होती. कैलास म्हात्रे नावाच्या एका शेतकऱ्याची 1 कोटी 82 लाख रुपयाची फसवणूक करून हे लोक तरीसुद्धा न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनासाठी फिरत होते. सन्मान्य न्यायालयाने त्यांचा अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर आता ते फरार आहेत. दुर्दैवाची गोष्ट अशी, ते व्हॉट्सअपवर सुद्धा अवेलेबल आहेत, व्हॉट्सअपवर थंब देतात, त्याचे ॲक्शन दाखवतात, तरीसुद्धा पोलीस गेले 8 दिवस झाले कुठल्याही प्रकारचा आरोपींना पकडण्याचा मनसुबा पोलिसांचा दिसत नाहीये. उलट पक्षी फिर्यादीला पोलीस स्टेशनला बोलावून हे तुम्ही पैसे घ्या आणि प्रकरण इथे मिटवा, अशा प्रकारचं पोलिसांचं वागणं हे बरं नव्हे असं या निमित्तानं सांगतो. त्यानिमित्तानं आम्ही DCP साहेबांना सुद्धा एक पत्र दिलं होतं की या निमित्तानं हा जो गुन्हा आहे अमर म्हात्रे पांडुमामांनी केला आहे, त्यापेक्षा जास्त गुन्हेगार ते तलाठी, सर्कल ऑफिसरांनी आणि तहसीलदारां त्यांचे लोक ते आहेत. कारण आमच्याकडे कुठल्याही प्रकारची जमीन जी शासनामध्ये ऑलरेडी सिडकोमध्ये गेलेली आहे, याचा सातबारा जर आपण काढला, त्याच्यावर शासनातर्फे सिडको नावाचा सिडकोचा शिक्का असतो. ह्या बाबतीत मात्र पद्धतशीरपणे शासनातर्फे सिडकोचा शिक्का गहाळ करून तलाठ्यांनी, सर्कल ऑफिसरनी जाणीवपूर्वक हा या माणसाला लुबाडलेला आहे. त्याच्यामुळं हे लोकसुद्धा ह्या यामध्ये आरोपी व्हावेत. त्या बाबतीत त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला आम्ही पत्र दिलेलं आहे. आणि त्यानिमित्तानं जे 167, 166, 13(1च्या गुन्ह्याखाली यांना अटक करावी आणि हे सुद्धा कलम यांच्यावर एक्स्ट्रा लावावेत, अशा प्रकारचं मागणी आम्ही तुमच्या पत्रकारांच्या वतीने समस्त लोकांना करत आहोत. त्याहीपेक्षा हा का राजकीय विषय नाही आहे, कारण ह्या केसमध्ये शेकापचे कार्यकर्ते पण आहेत. अमर म्हात्रे जरी भारतीय जनता पार्टीचे उलवेचे अध्यक्ष असतील तर पांडुमामा पण आमच्या शेका पक्षाचे कार्यकर्ते आहेत, राजकीय विषय नाही आहे. परंतु अमर म्हात्रेसारख्या लफंग्या माणसाला जर पाठबळ तुम्ही देत असाल तर कृपा करून अशा प्रकारचं पाठबळ देऊ नका. पत्रकारांच्या माध्यमातून या पत्रकार परिषदेतून मी आदरणीय आमदार महेश बलदे साहेबांना विनंती करेन की आमच्या ठाकूरांना विनंती करेन की अशा प्रकारे या हरामखोर लोकांची तुम्ही तात्काळ हकालपट्टी करा, जेणेकरून भाजप पक्ष एक विचारधारा असलेला पक्ष आहे, हा चोरांचा पक्ष ठरू नये यासाठी माझी त्यांना विनंती.
अंतिम टप्प्यामध्ये.
नमस्कार, माझं नाव कैलास शंकर म्हात्रे, राहणार सारसोळे गाव, नेरुळ, नवी मुंबई इथे. मी जागा ही गव्हाण इथे घेतलेली आहे. अमर म्हात्रे आणि पांडुरंग घरत, सिद्धेश घरत, संतोष भगत ह्या लोकांनी संगमताने मला ही फसवणूक केलेली आहे. तरी मला शासनाकडून अपेक्षा आहे, पोलीस स्टेशन करून मदत मिळावी म्हणून. न्यायदेवतेने तर दिलेली आहे मला. सर्वे नंबर 34 9 गव्हाण येथे 16 गुंठ जमीन सरळ माझ्या नावावर सातबारा वगैरे सर्व रीतसीर पद्धतीने करून दिलेल्या सर्व शासनाच्या अधिकारी, तलाठी वगैरे सर्कल हे लोकही. आणि आता यासाठी मी आता न्यायालयात गेलेलो आहे. न्यायालयाने यांचं जामीन फेटाळलेलं आहे. कमी हे आपलं जे साहेबांनी त्यांना फेटाळलेलं आहे फाईल का पैसे लगेच त्यांचे देऊन टाका, काय असेल तर ते आज उद्या आज उद्या असे 5-6 महिन्यात चालणार नाही. 3-4 तारीख दिल्या त्यांना जज साहेबांनी आणि त्याचा फाईल फेटाळलेली आहे त्यांची जामीन. तर आता ते फरार झालेले आहेत. अजून पोलीस स्टेशन काय त्यांना पोलीस लोक त्यांना टेस्ट करत नाही. आणि तलाठी वगैरे सरकार आहे ह्या लोकांना पण त्याच्यात सहभाग करून घ्या, तेव्हा ते अशी कोणाची कधी फसवणूक होणार नाही माझ्यासारख्या सामान्य माणसाची. मी पण शेतकरीच आहे. हे अमर सर्व अमर म्हात्रेकडे विश्वास ठेवून अमर म्हात्रेने सर्व गेम केलेला आहे माझा. आता एवढं सुद्धा हे करून सुद्धा ते लोक लक्ष देत नाही पोलीस स्टेशन. अजून फिरतात इथं ते आरोपी. मला नातेवाईकांचे बरेच फोन येतात का इथं आहेत ते, काय झालं का नाही अजून, काय कसे काय इथं फिरतात गावामध्ये सर्व.
या बाबतीत आपण स्थानिक आमदारांशी